तर एकदल चारा म्हणजे ज्वारी, बाजरी, मका, संकरित नेपियर आणि ओट ही वेगवेगळी पिकं येतात, ज्याच्यापासून आपल्याला कार्बोहायड्रेट्स त्या जनावराला मिळतात. आणि द्विदल चारा म्हणजे त्याच्यामधून आपल्याला द्विदल कडधान्याची पिकं, त्याच्यामधून प्रथिनं मिळतात. परंतु ही जनावराला कशी द्यायचं हे बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना माहिती नसतं. म्हणून जो आपण एकूण हिरवा चारा जनावराला देतो त्याच्यापैकी दोन तृतीयांश चारा हा एकदल पिकाचा आणि एक तृतीयांश चारा हा द्विदल पिकाचा दिला पाहिजे. मग हे दोन्ही जे ज्या वेळेला आपण एक त्या प्रमाणात देतो त्यावेळेला जनावराला संतुलित आहार म्हणजे कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिनं जी गरजेची आहेत ती त्यांना मिळतात आणि मग जनावराच्या उत्पन्न चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतं. एकच कुठला तरी चारा दिला तर मग दुसरा त्याच्यातून दुसरं जे अन्नद्रव्य मिळायला पाहिजे ती मिळत नाहीत. म्हणून दोन्ही पिकं एका वेळेला आपल्या शेतामध्ये उभी पाहिजेत, एका वेळेला ती खायला घालायला आल्या पाहिजेत आणि सा मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जर आपण दिली तर ते जनावराला निश्चित फायदा आहे.